नमस्ते. श्री परमकरुण परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी राजेंद्र पटेल, छत्तीसगड, रायपूरमध्ये राहतो. आनंद दीक्षा प्रक्रियेत भाग घेतल्यानंतर मला आलेला अनुभव सांगत आहे. काही दिवसांपासून माझी तब्येत ठीक नव्हती. मला ताप येत होता, डोके दुखत होते व स्नायू दुखत होते. मी औषध घेत होतो. अशा भयानक परिस्थितीत मला 27 तास रेल्वेचा प्रवास करून पुण्याला जायचे होते. प्रक्रियेत जेव्हा दासाजींनी आम्हाला डोळे बंद करून प्रार्थना करण्यास सांगितले व आनंद दीक्षा दिली तेव्हा माझे कपाळ निळ्या प्रकाशाने भरलेले मला दिसले. माझे हात थरथर कापू लागले व डोळे अश्रूंनी भरले. यानंतर मला आतून विश्रांत, शांत व आनंदी व मोकळे वाटू लागले. गेल्या काही रात्री मी चांगला झोपू शकत आहे. आधी मोठ्या मुश्किलीने मी 5 तास झोपू शकत होतो. आता माझ्यात खूप ऊर्जा व आत्मविश्वास आहे. मला चांगले आरोग्य, मानसिक स्थिती व असा अद्भुत अनुभव दिल्याबद्दल श्री परमकरुण परमज्योतींचा मी आभारी आहे.